नमस्कार मित्रांनो, पहिला स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा पुढचा हप्ता कधी येणार याची ऑफिशियल जे आहे मित्रांनो तारीख आता आलेली आहे. तर 18 जूनला जे आहे मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यात जे आहे 2000 रुपये मिळणार आहेत. तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी जो काय आपली महाराष्ट्राची योजना आहे त्याच्याबद्दल अजून काही अपडेट आले नाही. मात्र असंही असू शकते की 4000 रुपये सुद्धा तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये येऊ शकतात, कारण का आपल्या राज्य सरकारचे 2 आणि प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे 2 अशी मिळून ज्या मित्रांनो शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 4000 रुपये येण्याची शक्यता आहे. मात्र प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचे 2000 तर ही नक्की आहे, याची तारीख जी आहे मित्रांनो फिक्स झालेली आहे. त्यामुळे ज्या ज्या लोकांना ह्या योजनेचा लाभ मिळत आहे त्यांच्यासाठी ही जी आहे मित्रांनो आनंदाची बातमी आलेली आहे. तर मित्रांनो 18 तारखेला जे आहे मित्रांनो प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा पुढचा हप्ता हा येणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारची अपडेट होती आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.